काल संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी त्यांच्या घरी माझी भेट झाली आणि सांगली जिल्ह्यातल्या काही महसूल प्रश्नांच्यावर मी त्यांना जवळपास दहा ते बारा निवेदनं दिली आणि ती निवेदन देण्यासाठी त्यांची भेट मागितलेली महसूल विभागात सात बारा संगणीकरण केलं ऑनलाईन केले त्याच्या के दुरुस्त्या अनेक शेतकऱ्यांच्या वेळेवर होत नाहीत ही सर्व महाराष्ट्राचा तो प्रश्न होता त्याकडे त्यांचं लक्ष वेधलं त्याचबरोबर अनेक जमिनी ऍक्वायर झालेल्या नोटिसा दिल्यात त्याच्यावर शिक्के मारलेले आहेत मी सांगितले तुमची जमीन ऍक्वायर होणार आहे पण ती ऍक्विशनही केलेली नाही त्यांना त्याचे मोबदलाही दिलेलं नाही असे आमच्या जिल्ह्यातले बरेच प्रश्न होते ते घेऊन त्यांना भेटलो सहा वाजताची अपॉइंटमेंट होती त्यांचं हिअरिंग बराच वेळ चाललं सात वाजून पन्नास मिनिटांनी त्यांच्या घरी आल्यावर मग मी त्यांच्या घरी गेलो पंचवीस मिनिटं भेट चालली त्याच्यात काही राजकीय चर्चा नाही बरोबर राधाकृष्ण विखे पाटील होते स्टाफ होता माझ्या बरोबरचे शिष्टमंडळातली चार पाच जण होती दादा पण आपण अध्यक्ष आहात महसूल मंत्र्यांची अशा प्रकारे भेट होते चर्चा तर होणारच आहे इतर काही चर्चा झाली नाही तेच सांगितले ते ना मी चर्चा काय झाली निवेदनाचे रेकॉर्ड बघा तुम्ही निवेदना जवळजवळ तेरा चौदा निवेदन दिली असतील मी ठीक ठीक